महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
भारतीय जनता पार्टी पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा तिढा सुटला. सध्या नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. अशातच प्रत्येक पक्षाने आपापल्या नगराध्यक्ष पदाचे आणि नगरसेवकांचे उमेदवार हे जाहीर केले आहेत. अशाच प्रकारे भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून सुषमा शिवदास बोडेवार आणि सविता मारुती क्यातमवार या दोन्ही पक्षांच्या दोन्ही उमेदवारांना पक्षाने बी फॉर्म जोडला होता. राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर, पक्षनिरीक्षक मंत्री अशोकराव उईक, आमदार तानाजी मुटकुळे, जिल्हाध्यक्ष गजानन घुगे यांनी वसमत येथे येऊन बैठक घेऊन नगराध्यक्ष पदाचा तिढा सोडला. सुषमा शिवदास बोडेवार यांना भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आणि सविता मारू क्यातमवार यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेऊन सुषमा शिवदास बोडेवार यांना जाहीर पाठिंबा दिला. भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या नगराध्यक्ष पदाचा तिढा सुटला. बघूया शिवदास बोडेवार यांनी माध्यमांना दिलेली पहिली प्रतिक्रिया.
तेव्हा पहिले सर्वप्रथम मी माझ्या पक्षाची भारतीय जनता पार्टी यांनी माझ्या पत्नीस थेट नगराध्यक्षाची उमेदवारी दिल्याबद्दल मी पार्टीचा मनातून आभारी आहे. आणि ज्याप्रमाणे आपण विचारलं की आपलं मत काय आहे, कारण मी 1991 पासून या नगरीची सेवा करत आहे. जवळपास 35 वर्ष झाले या नगर परिषदच्या राजकारणामध्ये नगरसेवक म्हणून, सभापती म्हणून, उपाध्यक्ष म्हणून आणि नगराध्यक्ष म्हणून ज्याप्रमाणे मी झालो आणि त्याचप्रमाणे मी माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा नगरसेवक म्हणून, उपाध्यक्ष म्हणून, नगराध्यक्ष केलेले आहे. आणि या शहरामध्ये ज्या पद्धतीनं सर्व भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक हे सदैव लोकांच्या सेवेसाठी 24 तास काम करत असतात, त्यामुळंच भारतीय जनता पार्टीचे जवळपास 1991 पासून ते आजपर्यंत म्हणजे की 8, 9, 10, 11, कधी कधी 12 नगरसेवक या शहरात निवडून आलेले आहेत. आणि या शहरामध्ये आताची जर परिस्थिती बघितली तुम्ही, घाणीचं साम्राज्य प्रशासक काळामध्ये जे घाणीचं साम्राज्य साचलेलं आहे ते हटवण्यासाठी आणि शहरामध्ये स्वच्छ पाणी, रस्ते, सुंदर रस्ते आणि लोकांसाठी हे सेवा करण्याची संधी मला दिल्याबद्दल मी लोकांपर्यंत जाऊन आणि माझं काम जवळपास 35 वर्षाचं पासून या नगर परिषदमध्ये, या शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीनं करत असल्यामुळं लोक मला असं वाटते माझ्या पत्नीला की थेट नगराध्यक्षमधून निवडून देतील, एवढं बोलतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.